महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेनुसार एकूण 26 प्रभागांकरिता प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचे काम सुरू करण्यात आले आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता माननीय राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीचे आधारे प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेनुसार एकूण 26 प्रभागांकरिता प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचे काम सुरू करण्यात आले आहे. या कामकाजाच्या अनुषंगाने प्रत्येक प्रभागाकरिता स्वतंत्र टीम नियुक्त करण्यात आली असून नियुक्त कर्मचाऱ्यांना सोलापूर महानगरपालिका काउन्सिल हॉल येथे मतदार यादी विभाजनासंदर्भात सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण सत्रास सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी उपस्थित राहून सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार मतदार यादी विभाजनाचे कार्य अचूकता, पारदर्शकता व वेळबद्धता या तत्वांवर आधारित असावे. नागरिकांच्या अधिकाराशी निगडीत हे अत्यंत महत्त्वाचे काम असल्याने प्रत्येक कर्मचाऱ्याने जबाबदारीने व प्रामाणिकपणे ते पार पाडावे असे निर्देश त्यांनी दिले.
तो जेव्हा मतदानाचा त्याचा गोंधळ उडेल आपल्याला, म्हणजे जो प्रत्येक माणसाची यादी तुम्हाला येणार आहे. आता तुम्ही एका वॉर्डमध्ये हो मध्ये तुम्हाला मग अशी एक नेमकी समजा वॉर्ड क्रमांक 24 आहे, 24 मध्ये आढळून आलेली संख्या समजा तुमच्याकडे 40,000 लोक तुम्हाला यादी मिळाली.
या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर तसेच निवडणूक विभागाचे अधिकारी आणि प्रशिक्षणार्थी कर्मचारी आदी उपस्थित होते.